पत्रकार हा समाजाचा आरसा असून वाईटावर आसूड ओढण्याचं काम पत्रकारांकडून निपक्षपातीपणे होत असतं. तसंच पत्रकाराची लेखणी प्रशासनाला दिशादर्शक ठरते, असं मत पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांनी व्यक्त केलं. हुपरी इथं पत्रकार दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथं पत्रकार दिन विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन पोलीस निरीक्षक किशोर शिंदे आणि अन्य मान्यवरांच्या हस्ते झालं. यावेळी पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. पत्रकार हा समाजाच्या उन्नतीसाठी सदैव कार्यरत असलेला समाजातील प्रमुख घटक आहे. समाजात घडणाऱ्या चांगल्या गोष्टींचा गौरव आणि वाईटावर आसूड ओढण्याचं काम निपक्षपातीपणे त्यांच्याकडून होत असल्यानं पत्रकार नेहमीच प्रशासनाला दिशादर्शक असतो, असं मत पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांनी व्यक्त केलं. सहाय्यक फौजदार दिलीप तिवडे, पत्रकार धनंजय खाडे, पोलीस उपनिरीक्षक संदीप कोळपे, मुबारक शेख, रिजवान मुजावर, पोलीस उपनिरीक्षक गणेश खराडे यांनी मनोगत व्यक्त केली. या कार्यक्रमाला पत्रकार अमजद नदाफ, बाळासाहेब कांबळे, तानाजी घोरपडे, प्रवीण कुंभोजकर, मुबारक शेख, संजय साळुंखे, इरफान मुजावर, शांतीनाथ पाटील, धनंजय खाडे, अल्लाउद्दीन मुल्ला, प्रतीक निंबाळकर, अमोल सवाईराम यांच्यासह हुपरी परिसरातील पत्रकार आणि पोलीस ठाण्यातील कर्मचारी उपस्थित होते.